नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे पाठीमागे तुम्ही फ्लावर पीक बघताय, अर्थात जो पाऊस झाला या पावसामुळे शेतामध्ये पाणी साठले, तर पाणी साठल्यावरती बऱ्याचशा रोगाचा प्रादुर्भाव होत असतो किंवा फवारणी केल्यानंतर रिझल्ट मिळत नाही. तर काय कुठला स्प्रे करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला रिझल्टसुद्धा मिळाली पाहिजे आणि येणारा जो करपा रोग असेल त्याच्यावरती आपल्याला नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो ही माहिती तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी हायड्रोजन पॅरॉक्साईड हे आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी मारून घ्यायचे. त्याचबरोबर 4 ते 5 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला ही महत्त्वाची फवारणी आहे. हायड्रोजन पॅरॉक्साईड या ठिकाणी आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी महत्त्वाचा स्प्रे करणार आहोत, तर स्प्रे करत असताना या ठिकाणी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस ह्या तीन जे बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरियांचा आपल्याला या ठिकाणी उपयोग करायचा आहे. ही महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. ती निश्चितच तुम्हाला आवडली असेल अपेक्षा आहे. आवडली असेल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा.